नमस्कार, TV24 News Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. उच्च पेन्शनचा नवीन PPO जारी करण्यात आला असून पेन्शनमध्ये तब्बल 3 ते 5 पटपर्यंत वाढ झाली आहे. त्याचबरोबर अनेक पेन्शनधारकांना त्यांच्या जमा रकमेपेक्षा जास्त थकबाकी देखील प्राप्त झाली आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग या उच्च पेन्शनविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. उच्च पेन्शनच्या नव्या PPOद्वारे मोठा दिलासा. EPFOने उच्च पेन्शन योजनेअंतर्गत नवीन PPO जारी केले आहेत. यामुळे अनेक पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 3 ते 5 पट वाढ झालेली आहे. तसेच थकबाकी रक्कम देखील मिळाली असून काही लोकांना 5 ते 10 लाखापर्यंत थकबाकी मिळाल्याचे समोर आले आहे. पेन्शन वाढीचे कारण काय आहे? पेन्शन वाढण्यामागे प्रमुख कारण म्हणजे EPS95 योजनेअंतर्गत उच्च पेन्शन पर्याय. या योजनेनुसार पेन्शनधारकांना त्यांच्या वास्तविक पगाराच्या आधारे पेन्शन मिळण्याची संधी देण्यात आली होती. याआधी पगाराच्या एका ठराविक मर्यादेवरच पेन्शन गणना होत होती, पण आता पगाराची संपूर्ण रक्कम पेन्शनच्या गणनेत समाविष्ट केली जात आहे. त्यामुळेच नव्या PPOमध्ये मोठी वाढ झालेली आहे. थकबाकी रक्कम कोणाला मिळते? ज्यांनी उच्च पेन्शनचा पर्याय निवडला होता त्यांनाच या लाभाचा फायदा मिळत आहे. काही निवृत्त व्यक्तींना 5 ते 10 लाख रुपये थकबाकी म्हणून मिळाले आहेत. ही थकबाकी EPFOकडून थेट खात्यावर जमा केली जात आहे. पेन्शनधारकांनी आता काय करावे? 1. EPFO पोर्टलवर जाऊन आपली PPO स्थिती तपासा. 2. जर आपल्याला थकबाकी मिळाली नसेल तर जवळच्या EPFO कार्यालयाशी त्वरित संपर्क साधा. 3. तुमचे अर्ज आणि कागदपत्रे अद्ययावत आहेत याची खात्री करा. ही माहिती अत्यंत उपयुक्त आहे, त्यामुळे कृपया हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासह शेअर करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी TV24 News Marathi सोबत कनेक्टेड राहा. धन्यवाद.